नमस्कार मंडळी, खानदेशी लग्नांमध्ये सुक्या चुकवणे नावाची एक रीत प्रचलित आहे. सुक्या म्हणजे नवरीचा भाऊ आणि या नवरीच्या भावाला नवरदेवाच्या वडिलांकडून म्हणजेच वर पक्षाकडून कपडे म्हणजेच ड्रेस आणि पैसे किंवा अंगठी देण्यात येते. या पद्धतीला सुक्या चुकवणे असे म्हणतात. लग्न लागल्यानंतर, सप्तपदी आटोपल्यानंतर आणि पाठवणीपूर्वी हा विधी करण्यात येतो. नवरदेवाच्या ड्रेसला जेवढे पैसे लागले असतील तेवढ्याच पैशांचा ड्रेस सुक्यालासुद्धा घेण्यात येतो. पूर्वी सुक्याला 5 ग्रॅमची अंगठी द्यायचे किंवा आपल्या ऐपतीनुसार पैसे दिले जातात. इथे सुक्याला ड्रेस आणि 5000 रुपये देण्यात आलेले आहेत. सुक्याला टोपी घालतात, कुंकू आणि अक्षदा लावतात. कपड्यांवर सुद्धा कुंकू आणि अक्षदा लावल्या जाते. सुक्यासाठी रुमाल म्हणजेच टॉवेल घेतलेला असतो, तो सुद्धा त्याच्या खांद्यावर घालतात. सुक्याला ड्रेस व पैसे दिले जातात. यानंतर सुक्या सर्वांना नमस्कार करतो. या विधीच्या शेवटी ब्राह्मणाला व हजामाला सुद्धा पैसे देतात आणि हे ब्राह्मणाला हजामाला देण्याचे पैसे वर व पक्ष आणि वधू पक्ष दोन्ही मिळून अर्धे अर्धे देतात. यानंतर नवरदेवाच्या काकाला पाटावर बसवून कुंकू अक्षदा लावतात आणि त्यांना टोपी घालतात आणि काही ठिकाणी 51 रुपयेसुद्धा दिले जातात, काही ठिकाणी देतसुद्धा नाहीत, परंतु हा टोपी घालून कुंकू अक्षदा लावण्याचा मान दिला जातो. यानंतर वधूपक्षाकडील काकालासुद्धा बोलवतात आणि कुंकू आणि अक्षदा लावतात. हा सर्व विधी हजाम करतो. हजाम म्हणजेच न्हावी करतो आणि या न्हाव्याला काही पैसे ठरवून दिलेले असतात, ते दोन्ही पक्ष मिळून अर्धे अर्धे देतात. या कार्यक्रमानंतर हजामाला 4000 रुपये देण्यात आलेले आहेत. हजाम सर्वांना कुंकू आणि अक्षदा लावतो. यावेळी शेवटी ब्राह्मणाला सुद्धा त्याची दक्षिणा दिल्या जाते. ब्राह्मणाची दक्षिणासुद्धा दोन्ही पक्ष मिळून अर्धी अर्धी करून देण्यात येते. यावेळी ब्राह्मणाला 8000 रुपये देण्यात आलेले आहेत. ब्राह्मणाला जेवढी रक्कम द्यायची असते त्याच्या अर्धी हजामाला द्यावी लागते, असा रीतिरिवाज आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.